नमस्कार, मी ॲडव्होकेट रुपाली पाटील ठोंबरे, पुणे पदवीधर मनसे उमेदवार, आपल्यासमोर नवीन समस्या मांडत आहे. समस्या आहे ग्रामविकास मंत्रालयातील उमेद योजना. ही योजना सुरू झाली दोन हजार तेरा साली. उमेद योजनेमध्ये साडेतीन हजार पदवीधर लोकांनी ग्रामीण भागातील महिलांचं सबलीकरण करायचं, गावागावातील महिलांना सक्षम करण्याचं काम होतं. थेट ग्रामविकास मंत्रालयातून हे काम गावागावामध्ये या या प्रतिनिधींच्या द्वारे पोचत होतं. म्हणजेच या साडेतीन हजार पदवीधर तरुण तरुणींना रोजगार मिळाला होता. परंतु अचानक एक जी आर आला. त्या जी आर मध्ये हे कंत्राटी कर्मचाऱ्यांचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करावं आणि हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करून एका खाजगी कंपनीला देण्यात आलं. त्यामुळे एका रात्रीत हे माझे बंधू भगिनी, माझे तरुण तरुणी बेरोजगार झाले. त्यांची दिवाळी अंधारात गेली. मला ते एवढंच सांगायचंय उमेदच्या या कंत्राटी कर्मचाऱ्यांना की हे कॉन्ट्रॅक्ट खाजगी कंपनीला जाता कामा नये, यासाठी मी आवाज उठवणार आहे आणि मनसे स्टाईल त्याचा मार्ग काढणार आहे. मी तुमच्या पाठीशी नाही तर सोबत आहे. कारण का ज्या उमेद योजनेतनं साडेतीन हजार तरुण तरुणींना रोजगार मिळत होता, अचानक असं काय झालं, कोणता जी आर काढला की तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट कंट्रॅक्ट तुम्ही हे कॉन्ट्रॅक्ट खाजगी कंपनीला देत आहात, हे न समजणारे इतके लोक मूर्ख नाहीत याची जाण सरकारने ठेवली पाहिजे, शासकीय अधिकाऱ्यांनी ठेवली पाहिजे. त्यामुळे या उमेदच्या साडेतीन हजार तरुण तरुणींना मी सांगू इच्छिते की हे उमेदचं कॉन्ट्रॅक्ट मी खाजगी कंपनीला जाऊ देणार नाही. ही रुपाली पाटील तुमच्या सोबत आहे. या ज्यांनी ज्यांनी चुकीचा जी आर काढलेला आहे त्यांना तो त्वरित दुरुस्त करून पुन्हा एकदा साडेतीन हजार आपल्या तरुण तरुणींना कामावर घ्यायला लावेल असा मी आपल्याला शब्द देते.